सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.
जय भीम, नमो बुद्धाय. शहापूरमधील सर्व तमाम बौद्ध उपासक उपासिका, भीमसैनिक यांना आनंदाची गोष्ट सांगत आहोत. त्याचबरोबर शहापूरच्या आजूबाजूतील सर्व समाजात उपासक उपासिकांना सांगू इच्छितो की आपल्यामधील जी भगिनी आहे रमाई महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष आयुष्यमती ज्योतिताई गायकवाड आणि त्यांचे मिस्टर, त्यांचे पती आयुष्यमान सत्यकाम पवार हे गेल्या पंच्याहत्तर दिवसापासून घर छोडो आंदोलन करत होते आणि चौदा तारखेपासून आमरण उपोषण करत होते. आपो आमरण उपोषण, घर छोडो आंदोलन, याचबरोबर त्यांनी अनेक रस रास्ता रोको असेल, बाजारपेठ समिती बंद असेल, रिक्षा चालक असेल, या सर्वांनी मिळून आंदोलन करत होते. जवळपास पंच्याहत्तर दिवसापासून आंदोलनाचं एकच ध्येय होतं की बाबासाहेबांच्या स्मारकासाठी तहसीलदार मॅडमनं किंवा कार्यालयानं जागा द्यावी. जर कधी आम्ही स्वतः पुतळा बसवला तर तुम्ही आमच्यावर गुन्हे टाकले असते की तुम्ही अतिक्रमण करता, बौद्ध समाज चांगलाच नाही आहे, आणि गुन्हे घेतले असते. पुन्हा म्हटले असते बाबा, आणि जे सुज्ञ लोक आहेत बौद्ध उपासक ते म्हटले असते पा कसे बाबासाहेबांचा अपमान करतात. असं करू नये आणि आपण बाबा खरोखर आपण बाबासाहेबांचे पाईक आहोत, त्या मार्गाने चालणार आहे म्हणून कायदेशीर प्रक्रियेने त्यांनी तहसीलदार मॅडमला मागणी केली. एवढंच की ते थोडासा उशीर झाला, उशीर म्हणजे जवळपास आयुष्यातले अडीच महिने एवढं मोठं आंदोलन चाललं आणि पूर्णपणे आमरण उपोषण पाच ते सहा दिवस कुठलंही अन्न न घेता एवढं मोठं जी तपस्या केली, जे प्रयत्न केला, जो संघर्ष केला, त्या संघर्षाला आज बळ आलेलं आहे. स्वतः तहसीलदार मॅडमने ताईंची जी काय मागणी होती बाबासाहेबांच्या स्मारकासाठी जागा मिळावी यासाठी त्यांनी होकारार्थी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. ते काम चालू झालेलं आहे, कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव गेलेला आहे आणि नक्कीच या ठिकाणी ज्या उद्देशानं आंदोलन बसले होते ते आंदोलन यशस्वी झालेलं आहे. पण जाता जाता तुम्हाला एक सांगतो की मी एक घोषणा केली होती की जर कधी आमच्या आंदोलनाला यश भेटत नसेल, आमचं आंदोलनाला न्याय भेटत नसेल तर आम्ही चोवीस तारखेला तहसील कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन ची घोषणा केली होती. सर्व लोकांना बोलवलं होतं. तर उपासक उपासक हो, प्रियजन हो, भीमसैनिकांनो, भीम अनुयायांनो, तुम्हाला सर्वांना सूचित करतो की तुम्हाला आता चौदा चोवीस तारखेला याची गरज नाही आहे. चोवीस तारखेला यायच्या आधीच चांगल्या मनानं, मोठ्या मनानं, खरं पाहिलं तर त्यांना आचारसंहितेमुळे टाईम नव्हता, पण टायमातला टाईम काढून चांगल्या मनानं येऊन त्यांनी ताईची मागणी केली. ताईच्या मागणीला खूप उशीर झाला, चोवीस म्हणजे चौऱ्याहत्तर दिवस गेले, पण असो आम्ही कलेक्टर साहेबांचा सन्मान करतो, उपजिल्हा अधिकारी साहेबांचा सन्मान करतो, सन्माननीय ठाणे जिल्ह्यातील कलेक्टर शिंगारे साहेब, उपजिल्हा अधिकारी आयुष्यमान सुद्धा परदेशी साहेब आणि त्याचबरोबर शहापूर तालुक्याचे तहसीलदार मॅडम कोमल ठाकूर साहेब मॅडम, तर यांचा आम्ही सन्मान करतो. त्यांनी बाबासाहेबांचं स्मारक होण्यासाठी होकारार्थी ग्रीन सिग्नल दिला, पत्रा सगळं सिग्नल दिला आणि नक्की शहापूरमधील सर्व अनुयायांना बाबासाहेबांचं स्मारक बघायला भेटेल. आणि खरंच सांगतो, गायकवाड परिवारांचे खरंच तुम्ही एक प्रकारचं धन्यवाद माना. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सांगतो की गायकवाड परिवारांनी महापुरुषांमध्ये कधीच भेदाभेद केला नाही हो. त्यांचे वडील, त्यांना सर्वजण आपण नाना म्हणतात, त्यांच्या नाना वडिलांनी चौकामधली जागा आरक्षित केली होती बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा बसवण्यासाठी, पण त्यांनी विचार केला की नाही, या समाजाला आणि आपण सगळे समाजातील लोकांनी एकत्र वागलं पाहिजे म्हणून लोकांमध्ये पण इतर जाती धर्माच्या लोकांमध्ये पण प्रेम वाढावं, बंधुभाव वाढावं, भेदभाव होऊ नये म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा पुतळ्याचं हट्ट न करता शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. मागणी होती बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी, परंतु त्यांनी टायमावर शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. मी इतर जाती धर्मातील लोकांना सांगतो, तुम्ही आपापसामध्ये महापुरुष वाटून घेऊ नका. जसं आम्ही तुम्हाला हाडामासाचे समजतो तसं तुम्ही पण प्रत्येक आंदोलनात सहभागी देत राहावा.
दादा
तर तुमच्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो.
सोन्या पाटील.
जय भीम, नमो बुद्धाय. समोरचं जे दोन शब्द आहेत ते मॅडम सांगतील.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज दादा घर छोडो आंदोलन याला कुठेतरी एक यशाची पायरी मिळालेली आहे. आज आमचे भंतेजी जीवाचं रान करून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. आणि आज जे काही भंतेजींनी इथे दोन शब्द सांगितले, डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा असावा शहापूरमध्ये, डॉक्टर बाबासाहेबांचं अस्तित्व असावं, यासाठी माझ्या वडिलांनी तीस वर्षाचा संघर्ष केला भंतेजी. या संघर्षाला नेहमी आश्वासन मिळत गेलं, त्यामुळे माझ्या वडिलांनी एक छोटीशी पाटी लावली आहे भर बाजारामध्ये, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे उभारलं. आणि त्या दिवसापासून त्यांनी एकच ध्येय केलं की शहापूरमध्ये बाबासाहेबांचा कुठेतरी योग्य जागेवरती पुतळा असावा. पुतळा बसवण्यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्याचे पण लावले होते त्यांनी. इव्हन गेल्या वर्षी म्हणजे सतरा दोन हजार सतराला सुद्धा त्यांनी आंदोलन केलं, याच ठिकाणी मोर्चा आणला, अधिकाऱ्यांनी एक जागा सोपवली, पण ते आजारी पडल्यामुळे त्या जागेवरती अतिक्रम करण्यात आलं. म्हणजे या समाजामध्ये नेहमी अपयश येत गेलं. पण माझं एक ध्येय होतं की माझ्या वडिलांचं एक स्वप्न आहे, त्यांचं स्वप्न हे समाजासाठी होतं, डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा असावा. तो स्वप्न मनात धरून फक्त माझ्या नवऱ्याशी मी बोलली, म्हणजे माझ्या पतींशी बोलली, सत्यकाम पवार, की आपण पप्पांचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करू, पण मला आहे ना कायद्याने पाहिजे, जसं माझ्या बापाला त्रास झाला तसं मला नको.
साहेब, आज मी इथे गेल्या वर्षी सुद्धा आमरण उपोषण केलं होतं, तेव्हा माझी फसवणूक करण्यात आली पेपरच्या बाबतीत. पण या वर्षी आम्ही जे काही आंदोलन केलं, घर सोडून दिलं, स्वतःचं सुख सोडून दिलं, ते म्हणजे आमचं कायद्याने जागा मिळावी आणि माझ्या बाबासाहेबांना मी या शहापूरमध्ये आणेल, ते कायद्यानेच आणणार आणि रुबाबशीर आणेल की या शहापूर तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो असा आवाज गुंजला पाहिजे. आणि हा स्वप्न माझ्या बापाचं कधी ना कधी मी पूर्ण करेल. त्यापैकी मी एक यशाची पायरी अशी जिंकली का मला शासनाकडनं बाबासाहेबांच्या स्मारकाकरता जागा देण्यात आली असं जाहीर पत्र तहसीलदार मॅडमांनी दिलं. त्याबद्दल त्या मॅडमांचा पण मी आभार मानते, पोलीस प्रशासनाचा आभार मानते. इथे डेप्युटी होतेच, तसेच इथे एस पी साहेब, ॲडिशनल एस पी मॅडम या सगळ्यांनी येऊन इथे माझी विचारपूस, सहानुभूती करत आले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आणि माझ्या समाजाला मी हात जोडून सांगते का मला इथे कुठल्याही प्रकारचं टेंडर घ्यायचं नव्हतं. माझ्यावरती जो आरोप केला होता
एकदम मस्त.
तो एकदम चुकीचा होता आणि सत्यकाम पवार आणि ज्योती गायकवाड ही टिकावे विकाऊ नाही. मी माझ्या बाबासाहेबांना सत्याने जिंकलेली आहे. मी कुठल्याही प्रकारचं टेंडर घेतलेलं नाही. ही जागा शासनाकडनंच घेतली आहे आणि हे स्मारक सुद्धा मी शासनाकडनंच घेणार आहे. इथे कुठल्याही प्रकारची दलालगिरी होणार नाही, हा मी शब्द देते. जय भीम, जय शिवराय.
सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.